आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी धुळ्यातील भाजप कार्यालयाला दिली भेट. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे हे Dhule दौऱ्यावर आलेले असताना शहरातील चाळीसगाव रोड भागात उभारण्यात येत असलेल्या भाजप कार्यालयाची त्यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. यावेळी रावसाहेब दानवे यांनी भाजप कार्यालयाची प्रशंसा करत उत्तर महाराष्ट्रात प्रथमच पक्षाचं कार्यालय उभारले जात असल्याची भावना व्यक्त केली आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी पक्षाचे कार्यालय उभारण्यासाठी आपल्या स्वतःची जागा दिल्याबद्दल रावसाहेब दानवे यांनी त्यांचं कौतुक करत त्यांच्या दानशूरपणाचं विशेष अभिनंदन केलंय. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी कामाला लागून भाजपला जास्तीत जास्त संख्येनं विजयी करण्यासाठी प्रयत्न करावे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीमधील सर्व पक्ष एकत्र लढणार की स्वतंत्र लढणार याबाबतचा निर्णय हा स्थानिक पातळीवर घेतला जाईल, अशी महत्त्वाची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे.
की भारतीय जनता पार्टीला समर्पित भावनेनं त्यांनी, त्यांच्या कुटुंबाने, सगळ्यांनी संमती देऊन या ठिकाणी एवढ्या शहरामध्ये एक अत्यंत चांगली जागा या ठिकाणी दिली आणि ती विनामूल्य दिली, याबद्दल मी पक्षाच्या वतीनं त्यांचं आभार व्यक्त करतो. बाबांना सांगितलं की आजकाल तर जागा स्क्वेअर फुटावर इंच विकायला लागल्या शहरासारख्या ठिकाणी, आणि अशा परिस्थितीत आपला कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता, जो आमदार नाही, जो खासदार नाही, आता नगरात नगरसेवक नाही काय आहे यावर ते तेच आहे. तर समर्पित भावनेना ही वास्तूला जागा आपल्या दिली आणि या ठिकाणी वास्तू उभी राहिली. त्यावर बबनराव अध्यक्ष होते, बाबा अनु. त्या टायमाला आम्ही पहिले निर्णय केला की आपल्या राज्यामध्ये आणि देशात भारतीय जनता पार्टीला स्वतंत्र कार्यालय असले पाहिजे. आणि त्या टायमाला कार्यालयाला जागा घ्यायची तर महाग जागा असायची शहरामध्ये. मग निर्णय झाला होता की गाव ज्या दिशेनं वाढतं त्या दिशेनं जागा घ्या. त्यामुळे मी धुळ्याची जागा, नंदुरबारची जागा घ्यायला आम्ही आलो, रात्रभर फिरलो, दिवसा नको पाहायला, पण आपण जागेवर किमती वाढतात म्हणून मला रात्रीचे घेऊन फिरले मोटरसायकलवर, आणि आम्ही तीन चार ठिकाणी जागा पाहिल्या आणि शेवटी आता मी ती जागा पाहून आलो. आम्ही ती जागा फायनल केली आणि तो सौदा करून आम्ही ते पैसे बी पण नंतर निर्णय बदलला की गावात जर जागा भेटेल तर गावातल्या जागा घ्या. आणि मग बऱ्याच शहरामध्ये नव्यानं आता जागा घ्यायला सुरुवात झाली शहराच्या जवळ. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला तर काही न करता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जागा दिली. भारतीय जनता पार्टी Dhule मी आज नाही ओळखत, धरमचंद चोरडिया त्यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. एकोणीसशे नव्वदला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.